कुस्त्या लावण्यात आलेल्या आहेत ते, ते पैलवान ताबडतोब चला गोपाळ मात्रे खाली बसा योगासन चालू झालेला आहे वैष्णवे सोळांकी परतूर तालुका जालना जिल्हा हो योगासन बघा नागेजी काकडे आणि हर्षद बॉस तायडे या कुस्ती साठी उपस्थित आहे त्यांचं स्वागत आहे हा हो वा टाळ्या बोलत टाळ्या कशा आहे ब्रि शिट्या ए बाजून गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे का गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे का सिट्या वाजवायला हा का मंगला बनसोट तमाशा आहे शबा आवडलं तर टाळ्या वाजवा टाळ्या योगासन आवडल्यानंतर टाळ्या वाजवा तिकडं पोलीस डिपार्टमेंट सुद्धा टाळ्या वाजवा लागले सदरक्षणा खल निगरण आय हो काय ब्रिज आहे काय कमान आहे कर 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 भिंगरी सारखी भिंगा लागली वैष्णवी सोळ्यांची भिंगरी सारखी भिंगा लागलेली आहे वाह हो ए, खाली उतर रे उतर खाली खाली उतर उतर खाली हा ब्रिज वाह जोडलेल्या कुस्त्या पैलवान ताबडतोब चला उशीर करू नका नाहीतर गट कॅन्सल होईल मैदानामध्ये एक सुद्धा कुस्ती नाही चल वैष्णवी प्रकार करा अजून हा या वैष्णवीनं महाराष्ट्रात नंबर काढलाय बरं का योगासनला हो हा तुम्ही कोण अस करू नका अस करू नका नाहीतर दवाखान्याची भरती होईल नाहीतर त्या वैष्णवीनं केलं मला का जमत नाही म्हणून करायला जाचाल हो दहावी मध्ये दहावी वा बोर्डाची परीक्षा आल्या आता फेब्रुवारीत सर्वांनी टाळ्या वाजवा हो टाळ्या वाजवा टाळ्या जोरात टाळ्या वाजवून सांगितले ज्याला ज्याला हात आहे त्याने टाळ्या वाजवा शबा आहे सज्जम प्रेक्षक परभणीचा परभणी पर्भने जिल्हा म्हणजे कुस्तीवरती आणि पैलवाणकीवरती प्रेम करणारा जिल्हा परभणी या परभणी जिल्ह्यानं माझ्या कॉमेंट्रीवरती सुद्धा प्रेम केलं म्हणून मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर तुमचा आभार या परभणीकरांचा अकरा वर्षापासून कॉमेंट्रीला येतो परभणीला सभासाहेब वैष्णवी सोळंकी साठी टाळ्या वा हर्षद बॉस तायडे यांच्याकडून शंभर रुपये कॉमेंट्रीसाठी चला आणि ज्यांच्या कुस्त्या लागल्या ते चला लोकर लवकर लो उद्योग भाऊ आवळे गुड्डू भाऊ आयवळी यांच्याकडून शंभर रुपये हो वा कुस्त्या ज्यांच्या जोडलेत पैलवान चला किती वेळा पुकार द्यायचा ज्यांच्या कुस्त्या जोडले चला हे पैलवान आता टी शर्ट काढतोय गळ्यातला काढतो कानातलं काढा चल कि वाढ पुढं चल चल पुढं चला ज्यांच्या कुस्त्या चला लवकर लवकर चला जरा गणपतराव कीर्तने चवळा बाजार यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंटरीसाठी